आंबेगाव तालुक्यामधील निरगुडसर इथे शिवसेना शाखा कार्यालयाचे खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या हस्ते रविवारी 24 फेब्रुवारी रोजी उद्घाटन करण्यात आलंय. गावामधील काही युवकांनी याप्रसंगी शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी स्थानिक शिवसैनिकांचा यावेळी सत्कार केला आणि शाखा कार्यालयाचं उद्घाटन केलं आहे. कार्यक्रम शांततेमध्ये पार पडल्यानंतर त्यांच्या गाड्यांचा ताफा शिरूर येथील नियोजित कार्यक्रमासाठी रवाना झाला. आमदार वळसे पाटलांच्या कार्यकर्त्यांना गावामध्ये शिवसेनेचं वाढतं प्राबल्य सहन न झाल्यामुळे आमदार वळसे पाटील यांचे पुतणे प्रदीप वळसे पाटील यांच्यासह राष्ट्रवादीच्या गावगुंडांनी जोरदार जातीवाचक शिवीगाळ केली आणि विरोधी घोषणाबाजी केली आणि तिथे उपस्थित असलेल्या गावामधील स्थानिक दलित तरुणांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे असं जखमी युवकांनी सांगितलं आहे. तर या हल्ल्याविषयी त्या ठिकाणी हजर असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना विचारलं असता त्यांनी शिवाजीराव आढळराव पाटील आणि अरुण गिरे यांनी गावामध्ये येऊन शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना भडकवून गावामधील शांतता भंग केली आहे आणि आमदार दिलीप वळसे पाटील यांची बदनामी करण्याचा प्रयत्न केलाय असं सांगितलंय. या प्रकरणामध्ये दोनही गटाकडनं एकमेकांच्या विरोधामध्ये तक्रारी दाखल करण्यात आल्या आहेत. दरम्यान पुढील तपास सुरू आहे. या भ्याड हल्ल्याच्या सूत्रधारांना तात्काळ अटक करून त्यांच्यावरती कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी गावामधील स्थानिक दलित बांधव आणि ग्रामस्थांनी केली आहे. या भ्याड हल्ल्याचा खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी तीव्र शब्दामध्ये निषेध केला. स्थानिक दलित बांधव आणि शिवसैनिकांना न्याय मिळवून देणार असल्याचं सांगत गावामध्ये शांतता ठेवण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलंय.
दिलीप वळसे पाटलांचा पुतण्या प्रदीप वळसे पाटील यांनी सगळ्यात अगोदर पुढे येऊन माझं गचून धरलं आणि दोन कानपाटीत मारल्या आणि त्याच्यानंतर माझं साईडने कोणीतरी केसामध्ये हात घालून खाली वाकवल्यामुळे मला बाकी कोणाला बघता नाही आलं. माझ्या इथं वरून बुक्क्या घातल्या.
हे आले आणि म्हणजे बोलू त्याची मांगाची माराची सांबाराची पोरं धरा, कोळ्याची पोरं धरा आणि यांना मारा. ते झाल्यानंतर मग आम्हाला मारलं. त्यामध्ये प्रदीप वळसेने मारले, तो कॉन्ट्रॅक्टर मंगेश संभाजी वळसे, संतोष टावरे, संदीप टेमकर, राहुल हांडे देशमुख हे एवढे मला दिसले. परत तो शुभम बोंडवे हे मला दिसले. बाकीचे मला काय माझ्या डोक्यात मारल्यामुळे चक्कर आल्यामुळे मला काय कोणी दिसलं नाही. मला चक्कर आली होती आणि नंतर मला खाली पाडायला लागलं होतं, पण मला कळलं नाही काय चाललं होतं नंतर.
या कार्यक्रमाला खासदार साहेब उपस्थित होते स्वतः.
खासदार साहेब उपस्थित होते, अरुणभाऊ उपस्थित होते, जिल्हा परिषद सदस्य देवीदास दरेकर उपस्थित होते, रवींद्र करंजखेले उपस्थित होते. ते गेल्यानंतर यांनी अचानक हल्ला केला रामदास वळसे आणि प्रदीप वळसेच्या सांगण्यावरून. त्यांनी आम्हाला जात.
आमचा कार्यक्रम शांत पद्धतीने चालला होता. कार्यक्रम संपन्न झाला होता. आम्ही आमच्या कार्यक्रम उरकून निघालो होतो आणि तिथं अचानक ते पहिलेच बांगल्यात होती, त्यांना सांगितलं होतं. आमचे कार्यकर्ते आम्ही पोरं निघालो. यांनी प्रदीप पाटलांनी सांगितलं जे गावातले कार्यकर्ते ते धरा.
आणि मारा मार मांग कोळी चांभार असे जातीवाद शिवाय दिला आणि आम्हाला धरायला लावलं आणि कार्यकर्त्यांनी लगेच धरणं हाणायला सुरुवात केली. 200, 250, 300 माणूस त्यांनी पहिलेच गोळा करून ठेवतं. खासदार साहेब गेल्याच्या नंतर हे झालेलं आहे, तोपर्यंत काही नाही. आणि आम्ही त्यांच्या हात सुद्धा उगारणे नाही, काही नाही. त्यांना हे देखवत नाही, समाजासाठी काही करायचं नाही. मला स्वतःला त्यांनी 10 वर्ष आश्वासन दिलं कामाला लावतो, काम तर लावलं नाही. मी माझ्या कष्टावर स्वबळावर मोठा होऊन त्यांना ते देखवत नाही आता. आणि ते असेच करतात, कोण पुढाकार घेतं काय घेतं. आम्हाला समाजाची साथी, आमच्या जनतेची साथी, आम्ही आमच्या कर्तृत्वावर करत आहे, ते त्यांना देखवत नाही, म्हणून ते असे काय जाणीवपूर्वक असे करतात दोष.
नमस्कार साहेब, मी निरगुडसर गावचा रहिवासी असून सदर माझे सासरे गुलाब महादेव भोरे वर्षावसर इथे राहतात. 6 वर्षापूर्वी अरुण गिरे यांनी त्यांची जमीन खरेदी केली. सदर जमीन 30 गुंठे ठरलेली असताना त्यांनी 50 गुंठे करून घेतली. ते नंतर आमच्या लक्षात आम्ही त्यांच्या वारंवार मागणी केली, पण ते आज देतो उद्या देतो असे त्यांनी 6 वर्ष झाले अजून काही दिलेलं नाही. त्यांची मी भेट घ्यायचा भरपूर प्रयत्न केला, पण ते आता भेटत सुद्धा नाही मला. आज ते शाखेच्या उद्घाटनासाठी निरगुडसर आले असता मला ते समजले. मी तिथं गेलो, त्यांना विचारणा केली जमीन कधी देणार. त्यांच्यासोबत आढळराव पाटील होते, रवींद्र करंजखेले होते. तर ते असेच थातोर मातोर उत्तर देऊ लागले आणि नंतर ते आतमध्ये गेले, खोलीमध्ये वसंत वळसे यांच्या घरामध्ये गेले. तिथं त्यांचं काय बोलणं झालं चौघा पाच जणांचं, ते बाहेर आले. गाडीत बसताना त्यांनी शिवसेनांना सांगितलं आता तुम्ही यांच्याकडे बघा, आम्ही गेल्यानंतर. त्याच्यानंतर त्यांनी आरडाओरडा चालू केला. तर आम्ही प्रदीप वळसे पाटलांच्या गेटपाशी उभं होतो, तर ते आमच्या अंगावर चालून आल्यावर आरडाओरडा का होते याच्यासाठी प्रदीप पाटील बाहेर आले. ते सांगत होते लोकांना भांडणं तंडणं करू नका, काय विषय असेल तर आपण बघू. परंतु शिवसैनिक ऐकायच्या तयारीत नव्हते. त्यांनी जाणीवपूर्वक हा कट केला होता वळसे पाटलांना बदनाम करण्यासाठी. त्याच्यावरनं हे विषय एवढे झाले. विकास कडवे, महेश राऊत, अमर गायकवाड, विशाल वळसे, गणपत वळसे, वसंत वळसे, विकास वळसे व इतर शिवसैनिकांनी दादांच्या बंगल्यावर चालून आले, हल्ला करण्याचा प्रयत्न केला. प्रदीपदादांना त्यांनी आरोग्य भाषेत शिवीगाळ केली. प्रदीपदादा सांगत होते तुम्ही शांत व्हा, काय झालं असेल ते आपण बघू, पण ते काय ऐकायच्या मनस्थितीत नव्हते. जाणून बुजून अरुण गिरे आढळराव पाटलांनी राजकारण निरगुडसर येऊन केलेलं आहे. गावाच्या शांततेचा त्यांनी भंग केलेला आहे आणि नामदार साहेबांना बदनाम करण्यासाठी त्यांचं हे षडयंत्र आहे.
अमोल जाधव, C 24 तास, मंचर.